विधानसभा निवडणूकीत राहुल आवाडे हेच महायुतीतील भाजपाचे उमेदवार - प्रकाश आवाडे. मी कोणाच्या दारात जाणार नाही, पण सन्मानाने बोलवलं तर अवमान करणार नाही, असं त्यांनी सांगितलं. आता भाजपाचे ज्येष्ठ नेते मंडळींनी पक्षप्रवेश निश्चित केला आहे. त्यामुळे इचलकरंजीतील भाजपासोबत असलेला संपूर्ण संघर्षाला पूर्णविराम मिळाला आहे आणि विधानसभा निवडणुकीत डॉक्टर राहुल आवाडे हेच महायुतीतील भाजपाचे उमेदवार असतील, अशी घोषणा आमदार प्रकाश आवाडे यांनी केली. काय म्हणतात आवाडे, पाहूया.
त्यासाठी आपल्याला उच्चांकी मतांना राहुलला विजयी करायचा आहे. राहुल केवळ आमदार राहणार नाही, माझ्यापेक्षा जास्त तो काम. आमचा प्रयत्न काय आहे, त्याला माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे जायला पाहिजे, माझ्यापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन काम करायला. हा विश्वास आहे म्हणून तर त्याचं नाव जाहीर केलोय. त्याचं नाव जाहीर करायच्या आधी दहा वेळा विचार केलोय. आता ट्रॅक बरोबर आहे, चुकणार व्हायचं, त्याला संधी मिळत राहील, अधिक चांगल्या जबाबदारी मिळत राहील. अतिशय उत्तम पद्धतीनं काम करून चांगलं लीड घेऊन त्याला दिलेलंच आहे. किशोरी आम्ही दोघांनीही दिलाय आणि पुढेही आमचा सगळ्यांचा आहे, सगळ्या स्वप्नीला आम्ही या सगळ्या कार्यक्रम करायचा सुरू. विजयादशमीच्या दिवशी आपला जंगी मेळावा करायचा आहे. मोठे मोठे नेते मंडळी येतील, ते जनता पक्षातला आपला मेळावा असणार आहे आता पहिल्यांदा. त्यामुळं त्या मेळाव्याचं थोडं नियोजन करायसाठी काही वेळ पाहिजे आपल्याला, त्यासाठी आपण दसऱ्यापर्यंत वेळ आपण घेऊ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.